जुन्नर यांचे बाजरा आणि राजाची त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हर सुंदर गाडी सेमीसाठी साठी पात्र गेली दादू बेडे ड्रायव्हर चाळीस गावकऱ्यांनी. त्याबद्दल दादू बेडे ड्रायव्हर यांना पाचशेचं बक्षीस आणि समालोचन करताना पाचशे बक्षीस आलं. आपल्या मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या, लढत चालू झाली.
सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत आहे. बघा कशी लढत आहे. अलीकडे सर्जा, पलीकडे कॉकटेल, पलीकडे कॉकटेल, अलीकडे सर्जा. अतिशय सुंदर लढत झाली.
अशी सुंदर अशी गाडी पळाली. पाच गट क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक पाच वरती रामा फॅन्स क्लब माहुली, त्याबद्दल या ठिकाणी पांडा ड्रायव्हरला तीनशे रुपयाचं बक्षीस झालंय आणि समालोचक त्यांना दोनशे रुपयाचं बक्षीस झालंय. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
आताच उद्या पंच निकाल सोडा. गट क्रमांक पाच मध्ये सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली त्याबद्दल मुद्रा स्वप्नील सेठ पांगारे, कार्तिक महेंद्र मोकर, पुणे.